सत्यशोधक न्यूज चॅनल विशेष रिपोर्ट. संग्रामपूर तालुक्यातील मध्यस्थी ठिकाण असलेले वरवट बकाल येथे 12 फेब्रुवारी 2025 रोजी संत गुरु रविदासजी महाराज यांच्या 648व्या जयंतीनिमित्त महेश पिंजरकर यांच्या निवासस्थानी भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला समाजबांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने होते, तर प्रमुख अतिथी म्हणून अभय मारोडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजूभाऊ, सरपंच प्रतिभाताई इंगळे, शशिकांत डाखोळे, बाळकृष्ण अमजरे, प्रल्हाद अस्वर, काशीनाथ उंबरकार, संतोष वानरे, बाळकृष्ण वानरे, विनोद शेगोकर, मोहन डामरे, पुंडलिक पिंजरकर, रमेश पिंजरकर, गजानन पिंजरकर, विनोद पिंजरकर आणि प्रमोद गव्हाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. वानखेड आणि वरवट येथील समाजबांधवांनी या कार्यक्रमात मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. संत रविदास महाराज यांच्या विचारांवर मार्गदर्शनपर भाषणे झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश शेकोकार सर यांनी केले, तर ह. व. प. बाळकृष्ण अमजरे यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. सत्यशोधक न्यूजसाठी प्रतिनिधी सोनू बकाल.